आरोही सामाजिक बहुउद्देशीय संस्था या संस्थेच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं आज हा जो इथं समारंभ चालू आहे हा पाहिल्यानंतर माझ्या मनामध्ये अनेक बाबींचा वेगवेगळा अशा विचारांचा एक माहोल निर्माण झाला. एकदा एका घनदाट जंगलामध्ये वणवा पेटला होता. प्रचंड मोठा वणवा तो पसरत गेला आणि आपल्या वस्तीस्थानाला हे फार मोठं संकट आलंय हे ओळखून सर्व त्या जंगलातले पशु पक्षी प्राणी जेवढं होईल तेवढं शक्यतो तो वणवा थांबवण्यासाठी प्रयत्न करू लागले. एक छोटी चिमणी होती तिथं. ती चिमणी आपल्या चोचीमध्ये, कारण चिमणी म्हटल्यानंतर ना तिला कळशी उचलणार, ना तिला घागर उचलणार, ना तिला कुठलं एखादं भांडं उचलणार, आपल्या चोचीमध्ये जेवढं पाणी बसेल तेवढं ती पाणी घेऊन यायची आणि त्या वणव्यामध्ये दोन थेंब त्या पाण्याचे सोडायचे आणि वणवा कसा थांबेल याचा प्रयत्न करायचे. खरं तर तिचं ते काम पाहिल्यानंतर दुसरे सगळे प्राणी कुत्सितपणे तिच्याकडं पाहायचे, हसायचे आणि म्हणायचे, काय चिऊताई, तुझ्या त्या दोन थेंबांना हा वणवा थांबेल का? त्यावेळेस ती चिमणी म्हणाली, हे बघ, जेव्हा या वणव्याचा इतिहास लिहिला जाईल ना त्यावेळेस मी पेटवणारी नाही, मी विझवणारी आहे म्हणून माझी नोंद होईल, म्हणून माझा हा प्रयत्न चालू आहे. आज समाजात एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये प्रदूषण होत आहे. ह्या प्रदूषणात कुठंतरी चिमणीसारख्या छोट्या कार्याचं एक रोपटं विशाल आरोही या सामाजिक बहुउद्देशीय संस्थेच्या रूपानं तू लावलंस आणि अगदी एका वर्षाच्या कालावधीत एवढा उत्तम समाजाभिमुख उपक्रम तू राबवलास, खरोखरच तू अभिनंदनास पात्र आहेस. या आजच्या समारंभासाठी उपस्थित असलेले प्रमुख पाहुणे, एकमत वृत्तपत्राचे प्रमुख संजयजी येऊलकर सर, आमचे अगदी बऱ्याच कालखंडापासून स्नेही असलेले देशमुख साहेब, आमच्या हायस्कूलचे मुख्याध्यापक पुजारी सर, आपल्या बीबी दारफळमध्ये बराचसा कालखंड आमच्याबरोबर प्राथमिक शाळेमध्ये ज्यांनी मुख्याध्यापक म्हणून सेवा केली ते सर शेजाळ गुरुजी, आपल्या बीबी दारफळमध्ये एक सामाजिक दीपस्तंभ म्हणून ज्यांच्याकडं पाहावं लागेल असे बाबा, त्यानंतर आमचे पाहुणे मित्र पाटील साहेब, सर्व पुरस्कार्थी, निबंध स्पर्धेतले स्पर्धक प्रथम, द्वितीय, तृतीय आणि चतुर्थ, आणि इथं जमलेले सर्व श्रोते, ग्रामस्थ. खरं तर मी आता जे प्रदूषण शब्द उच्चारला, मी साहेबांना आवर्जून त्या गोष्टीबद्दल बोलेन की आम्ही जलप्रदूषणाबद्दल चर्चा करतो, आम्ही हवेच्या प्रदूषणाबद्दल चर्चा करतो, आम्ही आवाजा आवाजाच्या प्रदूषणाबद्दल चर्चा करतो, पण मनाच्या प्रदूषणाबद्दल कोणच बोलत नाही आणि त्याच्याबद्दल संवादच होत नाही. खरं तर आपल्याला मनाचं प्रदूषण रोखलं पाहिजे. मनाचं जर प्रदूषण रोखलं तर खरंच द्वेष, मत्सर, हेवा ह्या सगळ्या गोष्टी पार कुठल्या कुठे निघून जातील. खरं अशा छोट्या छोट्या कार्यक्रमातून समाजाच्यासाठी असणारे दीपस्तंभ, आदर्श लोक लोकांच्या पुढं आणले पाहिजेत. आणि ह्या आरोही सामाजिक बहुउद्देशीय संस्थेनं एक फार मोठं काम अगदी आपल्या बालवयातच विशाल आणि विशालच्या सर्व संचालक मंडळानं उभा केलेला आहे. मला आठवतं की मी एका पुस्तकात वाचत असताना, बहुतेक the discovery of India, Pandit Jawaharlal नेहरूंचं ते पुस्तक आहे. नेहरूंनी त्या पुस्तकात असं म्हटलं होतं, कारण नेहरूंचं मूळतःच एक पहा श्रद्धा असायला पाहिजे आपली कुठेतरी. पंडित नेहरू ज्यावेळेस त्यांच्या ऑफिसमध्ये जायचे त्यावेळेस त्यांच्या टेबलवरती एक चार वाक्य लिहिलेली होती. ती वाक्य प्रथम ते वाचायचे आणि मग आपल्या कामकाजाला सुरुवात करायचे. रॉबर्ट फ्रॉस्ट नावाचा इंग्लिश कवी होता, त्या कवीची ती चार वाक्य होती, the woods are lovely, dark and deep, but I I have promise to keep and miles to go away before I sleep, and miles to go away before I sleep. म्हणजे की खरं हे भारत हा अतिशय सुंदर आहे, पण मला त्यात गुंतून पडायचं नाही. मी एक या देशासाठी सुंदर असं स्वप्न पाहिलंय, म्हणून मला मैलोन मैलाचा प्रवास करायचा आहे, असं त्यांचं म्हणणं असायचं आणि त्यांच्या कामाला ती सुरुवात करायची. एके दिवशी त्यांच्या ऑफिसमधनं ते संध्याकाळी एक वाजता त्यांच्या निवासस्थानाकडे निघाले. त्यांच्या ऑफिसच्या अगदी काही अंतरावरती महात्मा गांधींचं ऑफिस होतं. ते जात असताना त्यांनी सहज डोकावलं तर गांधींचं ऑफिस त्यांना चालू दिसलं, म्हणून ते ड्रायव्हरला त्यांनी सूचना केली, तू थांब म्हणले जरा, मी दोन मिनिटात आलो. ते खाली उतरले आणि गांधीजींच्या ऑफिसमध्ये गेले. तिथं काही थोडा वेळ त्यांनी चर्चा केली आणि साधारण दहा मिनिटात ती परत आले. त्यावेळेस तो ड्रायव्हर सांगतोय की एखादा आंघोळ केलेला माणूस कदा ताजा तवाना होतो तसं फ्रेश दिसले नेहरू. आणि ते ड्रायव्हरला म्हटले की चल परत आता आपल्या ऑफिसमध्ये. आणि नेहरू पुन्हा त्यांच्या ऑफिसमध्ये आले आणि पुन्हा त्यांनी कामाला सुरुवात केली. म्हणजे गांधींना पाहिल्यानंतर नेहरूंचा आळस फार कुठल्या कुठे निघून गेला आणि पुन्हा ते ताजेतवाने होऊन पुन्हा त्यांनी त्यांच्या कामाला सुरुवात केली. आज बरेच लोक म्हणतात की असं मला ताजंतवानं वाटण्यासाठी आता गांधीच कुठे दिसत नाहीत. मी उलटा विचार करतो साहेब की खरं आपण नेहरू व्हायला पाहिजे. आणि हे आरोही सामाजिक बहुउद्देशीय संस्थेनं जे छोटे छोटे काम करणारे प्रत्येक क्षेत्रातले, विशेष म्हणजे तिथं अगदी अगदी छोटा उद्योजक असेल, टपरीमधनं ज्यांना ज्याचा उद्योग सुरू केला ग्रामीण भागामध्ये, ते तिथून अगदी पुढे वैद्यक क्षेत्रापर्यंत, मग कृषी क्षेत्र असेल, कुठलं व्यवसाय क्षेत्र असेल, नोकरीचं क्षेत्र असेल, असे जे छोटे छोटे आदर्श आहेत, हे जे आदर्श आहेत हे आदर्श आपण आपल्या समोर ठेवले पाहिजेत आणि आपण त्यातनं काहीतरी बनलं पाहिजे, आपण पुढं गेलं पाहिजे, हे आपल्या मनामध्ये आपण बिंबवलं पाहिजे. आणि असे छोटे छोटे कार्य अशा सामाजिक संस्थांनी हाती घेतली तर खरंच हा समाज पुन्हा एकदा सुस्थितीत नक्कीच येईल. कारण बऱ्याचशा गोष्टी जगाच्या कानाकोपऱ्यात काय घडतंय, काय चाललंय हे बहुतांशी आपल्याला माहीत नसतंय. पण दररोज सकाळी ज्यावेळेस वर्तमानपत्र आपण उघडतो, ते कुठलं का वर्तमानपत्र असे ना, ते वर्तमानपत्र जगभर आपल्याला फिरवून आणत असतंय. ज्या ज्यावेळेस तुम्ही ते हातात घ्याल त्या त्यावेळेस. पाठीमागच्या एक दोन चार दिवसापूर्वी आणि काल बऱ्याचशा व्हॉट्सअप ग्रुपवरती मी एक बातमी वाचली. त्या बातमीमध्ये अशा बऱ्याचशा बातम्या येतात, पण कालची बातमी एकदम अशी अंतर्मुख करणारी मला वाटली की त्या बातमीमध्ये असं होतं की वडील मयत झालेत आणि मुलाला आणि मुलीला फोन केला, ते दोघं फॉरेनमध्ये आहेत.
आणि मुलीने तर असं स्पष्ट सांगितलं की मला तर येणं होत नाही, तुम्ही त्याचे अंत्यसंस्कार करा आणि तुम्हाला जर करता येत नसतील तर ते प्रेत तुम्ही फेकून द्या. आज आपण कुठे निघालेलो आहोत? मला तर असं म्हणायचं आहे की तुमच्याकडे भरपूर संपत्ती आहे, तुमच्याकडे भरपूर पैसा आहे, म्हणजे तुम्ही सगळं सुख मिळवलेलं आहे, समाधान मिळवलेलं आहे, हे चूक आहे. तुमच्याकडे जी संपत्ती आहे, पैसा आहे, त्यामुळं तुम्हाला फक्त सुविधा मिळतील. म्हणजे तुम्हाला कूलरची हवा घेता येईल, तुम्हाला एसी गाडीतनं फिरता येईल, तुम्हाला चांगले चांगले पदार्थ सेवन करता येतील, पण सुख आणि समाधान तुम्हाला मिळणार नाही. सुख आणि समाधान जर तुम्हाला मिळायचं असेल तर तुम्हाला तुम्ही बांधलेलं सुसज्ज असं घर, जर तुमचा मित्र आला, जर तुमचे पाहुणे आले आणि त्यांना ज्यावेळेस तुम्ही ते फिरवून दाखवता सगळं घर, त्यावेळेस तो पाहुणा जो तुमच्याशी संवाद करेल त्या संवादातून खरं सुख आणि समाधान मिळेल, त्यावेळेस खरं तुमच्या संपत्तीला अर्थ प्राप्त होईल. म्हणून माझं असं मत आहे की आपण संवादच मुकलो, संवाद करायला थांबलो, संवाद लोप पावला. आणि त्याचं कारण आहे जे अतिशय अफलातून असा आरोहीच्या या प्रमुखाने विशालने विषय दिला होता मोबाईल, तो मारेकरी आहे ह्या संवादाचा, मला असं वाटतं. कारण जे बोलण्यातनं प्रेम मिळतं ना ते दुसऱ्या कशातून मिळत नाही. आणि आज त्या मोबाईलमुळे आपल्यापासून हजार किलोमीटर वरचा माणूस एक इंचावरती आला आणि एक इंचावरचा माणूस हजार किलोमीटर फेकला गेला. खरंच तो निबंधाचा विषय विशाल अफलातून होता, उत्तम, अतिशय उत्कृष्ट होता. तो निबंधाचा विषय वाचल्यानंतर मला सुद्धा थोडंसं असं फुरफुरलं आणि मी खरं तर आज दाखवायला आणणार होतो. मी दोन पानं लिहून काढली त्या निबंधाची, पण मला एक तो प्रसंग आठवतो साहेब माझ्या आयुष्यातला. मी कॉलेजला होतो, शिवाजी महाविद्यालय बार्शीला शिकायला, आणि माझ्या हायस्कूल जीवनामध्ये कधी हा प्रसंग आला नाही. माझा हायस्कूल जीवनमध्ये साधारणपणे सत्याहत्तर ते एक्क्याऐंशी पर्यंत हायस्कूलमध्ये अशा काही स्पर्धा, बक्षिसं वगैरे नसायची. पण जेव्हा मी कॉलेजला गेलो त्यावेळेस अशी वेगवेगळ्या स्पर्धा असायच्या, म्हणजे भाषण स्पर्धा असतील, निबंध स्पर्धा असतील. आणि त्या निबंध स्पर्धेमध्ये एक अट होती की आपण आपल्या स्वच्छ हस्ताक्षरामध्ये निबंध आणून द्यावा.
मग माझं नेमकं तिथंच घोडं अडलं, कारण माझं हस्ताक्षर एवढं सुंदर नाही. मग मी त्याच्याबद्दल थोडासा विचार थांबलो. पण योगायोगानं माझ्या गावातला एक तानाजी देशमुख नावाचा मुलगा अकरावी कॉमर्सला होता, तो माझ्याकडे आला आणि मला म्हणला, तू मला निबंध सांगतो का म्हणला, कारण मला माहीत आहे म्हणला तू भाषणं वगैरे करतो, त्याच्यामुळं तुझं थोडंसं मराठी चांगलं आहे आणि तू मला जर निबंध सांगितला तर माझा हस्ताक्षर चांगला आहे, तुझं आणि माझ्यामुळं दोघांचं मिक्स होऊन एक वेगळं असं रसायन तयार होऊन ते पारितोषिकापर्यंत नक्की जाईल. मग मी त्याला लगेच हो म्हटलं. पण माझे रूम पार्टनर जे होते ते रूम पार्टनर म्हणले नाही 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 तसं नाही म्हणले, त्याचं बक्षीस किती आहे सांग म्हणले अगोदर. त्यावेळेस साहेब एक्कावन्न रुपये हे पहिलं बक्षीस होतं. एक्कावन्न रुपये म्हणजे फार मोठं झालं बरं का. आता हे सगळे जे आहेत पुरस्कार विजेते हे साधारण चाळीस वर्षाच्या आसपासचे आहेत. मला आठवत आहे पाच पैशाला एवढा बर्फाचा गोळा खाल्लेले माझे दिवस आहेत, म्हणजे साधारण सत्तर बहात्तरचा काळ. आणि एक तुकडा जरी असला तरी तो एकदाच किसायचा गॅरेगरवाला आणि तेवढं चपटा असं करून ती बुडवून द्यायचा आम्हाला. आणि हे बी नाही जमलं साहेब तर वाटीभर ज्वारी आम्ही घरनं घेऊन जायचो चोरून. हे दिवस आम्ही बघितलेले. पैसा म्हणजे त्यावेळेस विशेष एकावन्न रुपयाचं बक्षीस. माझे ते रूम पार्टनर म्हणले की निम्मे पैसे आम्हाला देत असेल तर मग हे औदुंबर तुला निबंध सांगू. ते लगेच तयार झाला आणि मी निबंध सांगितला, त्यानं लिहिला आणि साहेब पहिला नंबर आला. एकावन्न रुपयाचं पहिलं बक्षीस त्या निबंधाला मिळालं. प्रामाणिकपणे ती पाकिट घेऊन, कारण माझे रूम पार्टनर त्याच्या मागच होती त्या कार्यक्रमात, माझ्यापर्यंत त्याला आणलं. योगायोगाने मी ज्यावेळेस साहेब सरपंच होतो त्यावेळेस ती ग्रामपंचायत मेंबर होता माझ्याबरोबर. मी हा किस्सा आमच्या गावात एकदा सांगितला, मग ते बरंच त्याच्यावर खल झालंय. पण मला एवढं एक बोलायचं होतं, म्हणजे सांगायचं होतं की विशालनं ते एक अट घातली होती, पी डी एफ करून पाठवा. मग ते काय टाईप करून वगैरे, पण मी आवरलं मला स्वतःला, मी ते पाठवेल तुला विलास विशाल. मी म्हणजे म्हणलं ठीक आहे, म्हणलं जरा आपणच आपल्या विद्यार्थ्यांना आयोजित केलेल्या एखाद्या कार्यक्रमामध्ये, पण मी या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणा असेल, अध्यक्ष असेल, हे काय माझ्या मनीध्यानी नव्हतं बरं का त्यावेळेस. पण मी म्हणलं असू दे, संधी मिळेल, आपलं काय हस्ताक्षर चांगलं नाही. आणि साहेब मी तेव्हापासून ठरवलं होतं की आपल्याला लिहून बक्षीस मिळणार नाही, आपल्याला भाषण करून बक्षीस मिळवता येत आहे. आणि माझ्या आयुष्यात साहेब मी माझ्या मुलांना सुद्धा सांगायचो, मी बी एडला असताना साहेब गारगोटीला होतो कोल्हापूर जिल्ह्यामध्ये, भाषणं करून माझं वर्षभराचं सगळं खर्च भागवून हॉस्टेलचा, त्यानंतर माझ्या खानावळीचा, मी माझ्या वडिलांना सुद्धा पैसे पुरवत होतो साहेब त्यावेळेस. आणि साहेब मला आनंद ह्या गोष्टीचा वाटतो आज सगळ्यात मोठा, मी ज्या ज्या वेळेस माझ्या नववी दहावीच्या वर्गात मराठी शिकवायचो त्या त्यावेळेस मी साहेब अभ्यासक्रमापेक्षा पेक्षा सुद्धा जास्त परीक्षेत पास होण्यापेक्षा आयुष्याच्या परीक्षेत कसं पास व्हाल याकडे माझं लक्ष असायचं. मी स्वतः इयत्ता दहावीला नापास झालेला विद्यार्थी आहे. मगा दिनकर साहेब म्हणले दहावीत मी शाळा सोडली होती, बारावीला सुद्धा नापास झालो साहेब, मी दोन वेळा नापास झालो. मला त्याचं वाईट आता असं वाटतं की मला इयत्ता सातवीपर्यंत इंग्रजी शिकवणारे शिक्षकच नव्हते, म्हणून माझा दहावीला इंग्रजी गेला आणि बारावीला बी इंग्रजीच गेला. आणि आमच्या काळात त्यावेळेस इंग्रजी पेपर हा बोर्ड परीक्षेत सातवीला नव्हता, सत्याहत्तर अठ्याहत्तरला मी सातवी झालो. आणि एक मेला गुरुजी असं बसायचे आणि सांगायचे इयत्ता पहिली सर्व पास, सगळी मुलं पळून जायची, पळतच जायचे लगेच. मग मी ज्यावेळेस सातवीला त्यावेळेस आमचा नंबर आला इयत्ता सातवी, गुरुजी म्हणले सर्व पास, आम्ही सगळे पळत गेलो, घरी गेलो. आणि एक मे उन्हाळा दिवस, मग ते लिमलेट करायचं म्हणजे सरबत, लिंबू पाणी साखर, आणि ते चांगलं कोण पातेलच घेऊन यायचं शाळेत, ग्लास घेऊन यायचे आणि ते वाटप गुरुजी एक वाजेपर्यंत थांबायचे मराठी शाळेमध्ये. पण इंग्रजी पेपर नव्हता. पण जेव्हा मी आठवीला गेलो साहेब, त्यावेळेस आठवीला मी ज्या हायस्कूलला गेलो, बंकलगीला होतो मी दक्षिण सोलापूरमध्ये, तिथं हायर इंग्लिश आणि लोअर इंग्लिश ही सोय नव्हती, त्यामुळे माझी अडचण झाली. मी खरंच त्यावेळेस माझ्या गावाशेजारच्या मॅडमच्या गावात तडवळ्याला गेलो असतो, अगर मानेगावला गेलो असतो, तिथं सोय होती. आठवीला हायर इंग्लिशची वेगळी बॅच आणि लोअर इंग्लिशची वेगळी बॅच, पण मला तो योग आला नाही, त्यामुळे मला एबीसीडी कोणी शिकवलं नाही आणि त्यामुळे मी दहावीला नापास झालो. पण बारावीलाही पुन्हा नापास झालो. पण ते कसं पास झालो आणि कसा शिक्षक झालो हे न उलगडणारं कोडं तुम्हा सगळ्याला असेल, ते मी आज उलगडून दाखवतो. वेळ झालाय भरपूर, पण आता माईक माझ्या ताब्यात आहे म्हणल्यावर मी थांबल्यावरच थांबावं लागणार. सर, इथं डॉक्टर प्रवीण यांची मातोश्री आहे. त्या मातेबद्दल बरंचसं म्हणजे मला माहिती आहे, मी जवळनं पाहिलेलं आहे. आईची काय शक्ती असते हे मी तुम्हाला सांगतो. मी नववीला होतो आणि पंढरपूरला निघालो होतो. आमच्या गावावरनं चालत मोहोळला यायचो आम्ही, त्यावेळेस एस टी नसायची, पाच तास लागायचे साधारण, आणि तिथनं एस टीनं पंढरपूरला जायचो. माझी आजी म्हणजे चुलत आजी, तिच्या दोन मैत्रिणी साधारण सात बा सत्तर बहात्तर वर्षाच्या, आणि दोन गावातले वयस्क माणसं साधारण ती बी पासष्टच्या आसपासची. आमच्या गावातली तेव्हापासून आत्तापर्यंत महिन्याची वारी असते पंढरपूरला, की जी माझ्या घरची अगदी पाच पिढ्यापासून आहे. मग आमचे वडील म्हणले तू जा यांच्याबरोबर. आणि त्यावेळेस काय फक्त दहा रुपये दिले की पंढरपूरची वारी व्हायची. मला वाटतं काहीतरी एक रुपया वीस पैसे तिकीट होतं मोहोळ ते पंढरपूर. मग मी नववीला म्हणजे साधारण अठ्ठ्याहत्तर सालची गोष्ट होती साहेब. आम्ही निघालो चालत, मलिकपेठला सीना नदीवरती आलो, तिथं दसम्या वगैरे सोबत आणलेल्या भाकरी चटणी एकमेकांची एकमेकाला देऊन जेवणं चालू. तिथनं उठलून चालत निघालो. बोलत बोलत माझी आजी, माझी चुलत आजी इतर दोन त्या म्हाताऱ्या बायांना सांगत होती की औदुंबरची आई बी म्हणते की माझा बी लेक शिकून नोकरीला लागल. ते तो विषय होता आमच्या घरच्या, माझ्या आईच्या आणि माझ्या चुलतीच्या काय संबंधाचा. त्यावेळेस माझे चुलत भाऊ दोन्ही सर्व्हिसला होते, त्याच्यामुळे आमच्या चुलतीचा थोडा असा चढता पारा होता, चढता पाय होता घरात. आमची आई नम्रपणे असायची, कारण ते दोन मिळवायचे, मी शिकत होतो. त्याचा विषय घेऊन ती माझी आजी म्हणली त्या दोन म्हाताऱ्या बायांना आणि त्या पुरुषांना माझ्या गावातल्या की त्याची आई म्हणते की माझंही पोरगं शिकून नोकरी लागल. माझ्या मनामध्ये मी ते ऐकलं, मी चालत होतो, पण मला सारखं वाटायचं की अरे मला इंग्रजीच येत नाही, मी दहावीला नापास होणार आहे आणि मी कसा नोकरीला लागेल. ते डोक्यात घेऊन मी पंढरपूरला गेलो एकोणऐंशी साली. फार अगदी विठ्ठलाच्या पायापर्यंत पदस्पर्श, मुखदर्शन तर होतच पण पदस्पर्श. मी परत आलो, पुन्हा दहावीला नापास झालो, ते आठवायचं मला सारखं. पुन्हा कसा पास झालो ती वेगळा इतिहास आहे. दहावीला, बारावीला मात पुन्हा नापास झालो. बारावीला नापास झाल्यानंतर व्ही एस कुलकर्णी नावाचे एक इंग्रजीचे ट्युशन घेणारे बार्शीतले शिक्षक होते की ज्यांची ख्याती होती थर्टी फाईव्ह जिंदाबाद, म्हणजे पस्तीस मार्क मिळवायचे. की जसे सर इथं सोलापूरमध्ये मला आठवते चांगलं, मी ते बार्शीला असून सुद्धा, कारण मी त्या आजारातला होतो. इथं पावशे नावाचे एक सर होते सोलापूरमध्ये, पावशे, अतिशय सर हॉल भरलेला असायचा, जिन्यावरती मुलं बसलेली असायची, खाली चप्पल सोडले तिथं मुलं बसलेली असायची, खिडकीत मुलं असायची आणि ते क्लास अटेंड करायची मुलं. त्यांची तशीच ख्याती होती. जे ग्रामीण भागातनं मुलं आले त्यांनी फक्त पास होण्यापुरती गॅरंटी, आणि त्यावेळी इंग्रजीत पास म्हणजे फार एव्हरेस्ट शिखर घासल्याचा आनंद. आणि ते व्ही एस कुलकर्णी सरांची माझी भेट झाली.
त्यांनी मला एबीसीडी पासून शिकवलं. फार व्यापी माणूस, पण वेळ दिला त्यांनी मला. आणि माझं आयुष्य आज जे उभं आहे ते फक्त त्या शिक्षकामुळे उभं आहे. मग मला आज असं वाटतं की मला हा जो मार्ग मिळाला, मला ते व्ही एस कुलकर्णी दिसले, त्यांच्यापर्यंत गेलो, त्यांना बुद्धी घातली. दिवसभर शाळा करायची, सकाळी चार बॅचेस घ्यायच्या, शाळा सुटल्यावर तीन बॅचेस घ्यायच्या, साडेआठला मी त्यांच्या घरी येऊन बसलेलो असायचो. आणि मग ते माझ्याबरोबर अर्धा तास मला ती इंग्रजी शिकवायचे आणि मी बारावी पास झालो. ही सगळी ताकद जी आहे ना मला ही जी मिळाली, त्या सरांना बुद्धी घातली आणि माझ्या बुद्धीत अचानक वाढ झाली. याचं सगळं श्रेय त्या माझ्या आजीच्या वाक्यात आहे. कोणत्या वाक्यात? तर माझ्या आईची दृढ निश्चय, तिचा विश्वास होता तिच्या मुलावरती की माझंही पोरगं शिकलं, नोकरी लागल. म्हणून माझी विनंती आहे, आपलं यश आहे ना, हे आपलं यश हे असं कुठंतरी आईच्या दृढनिश्चयामध्ये दडलेलं असतं. माझा मुलगा आहे साहेब, ह्या कार्यक्रमाला आलाय, तो बारावीला असताना तो मला म्हणायचा आजीला घेऊन या गावाकडनं. मी सोलापूरला अवंती नगरीत राहत होतो. मी म्हणलो का रे? तर म्हणला तुम्ही अकरा वाजता झोपता, माझा अभ्यास एक दीडपर्यंत चालू असतंय, मग ती आजी काहीतरी वाचत बसते, म्हणलं मला सोबत होते. मग मी आमच्या आईला गेल्यावर सांगितलं की असं असं म्हणतंय, म्हणलं ओम आणि चल तू माझ्याबरोबर सोलापूरला. तर आमच्या आईनं बऱ्याचशा गोष्टी सांगितल्या. ती आई बोलत बोलत मला अशी म्हणली की बाबा, जे आईची वडिलाची व्रत वैकल्य असतात ना, त्याच्यामुळं तर यश मिळतं. मग मी म्हणलं तू काय परीक्षा देते का तू त्या परीक्षेचा अभ्यास करते यश मिळायला? तर मला आमची आई सांगत होती, म्हणजे माझं नशीब, मी फार नशीबवान आहे साहेब. आजही माझी आई, आईचं वय साधारण एक्क्याऐंशी ब्याऐंशी आहे, वडिला सत्याऐंशी आहे. दोघांच्याकडे मी शहरात राहिलेला माणूस, मी गावाकडे घर बांधून गावात राहतो सर सध्या धानोऱ्याला. आणि आजी तसं म्हटली, म्हणून मला मातृ पितृ शक्ती ही आहे ना, हे तुमचं आमचं धन आहे, पक्क लक्षात ठेवा. म्हणून आपण कितीही मोठे झालो, कितीही नावलौकिक आपल्याला प्राप्त झाला, तर त्याचं खरं स्रोत आपले आईवडील असतात. आणि अशा छोट्या मोठ्या कार्यक्रमामधून आपण आपल्याला मिळालेला मान सन्मान हा आपण एक वेगळ्या प्रकारे आईवडिलांच्या चरणी अर्पण करत असतो आणि ते करत राहिलं पाहिजे. बोलण्यासारखं भरपूर आहे, पण आपल्याकडे वेळ अपुरा आहे.
खरंच विशाल, हे सगळे जे पुरुष पुरस्कारार्थी आहेत तर सगळ्या फील्डमधली माणसं आहेत, याचा मला फार आनंद झाला. सगळ्या फील्डमधली. मग ते पवारला पाहिल्यानंतर मी त्याला म्हणलं, अरे आता पूर्णविराम झाला म्हणलं. मी उद्योग, व्यवसाय, कृषी, वैद्यक क्षेत्र, शैक्षणिक क्षेत्र याच्याबरोबर पोलीस डिपार्टमेंटमधला माणूस आज दिसतो आहे. खाली आल्या आल्याच तो मला दिसला, त्याच्या अगोदर मी पाहिलं होतं. मला खरंच अगदी कृत्यकृत्य वाटलं. मी ज्याच्यासाठी माझ्या आयुष्यातली आता जे माझं वय आहे त्याच्या निम्म्यापेक्षा जास्त वर्ष बीबी दारफळमध्ये शिक्षक म्हणून मी काम केलं. मी शिक्षक कसा होतो हे इथं बसलेले हे सगळे विद्यार्थी आहेत, जे हजर नाहीत ते विद्यार्थी त्या विद्यार्थ्याच्या मनामध्ये आहे. पण माझी प्रचंड तळमळ नेहमी असायची, ज्या नाजूक परिस्थितीमधून मी गेलो, अतिशय हालापेष्टेतनं आम्ही पुढं आलो. मग आज चिमणी वगैरे असा काय विशालनं उल्लेख केला. सातवीमध्ये सत्याहत्तर साली आम्ही स्टडी रूमला जायचो, त्यावेळेस एक चिमणी आणि हातराला आणि पांघराला काय साहेब एक पोता असायचं, पोत्यात पाय घालून झोपायचं, तेच हातरून तेच पांघरून. काय हे सगळे विषय अगदी गूढ असे आहेत. आज काळ फार पुढे गेलेला आहे, पण तरीसुद्धा मला आनंद याचा आहे की पूर्वीचा कालखंड आणि आताचा कालखंड पाहिल्यानंतर माझ्या घरी गाजरं शिजवली जायची बघून भरून आणि शरभर पिठात ती गाजरं मिसळली जायची. जिथं शरभर पिठाच्या दहा बारा भाकरी व्हायच्या तिथं चाळीस बेचाळीस भाकरी व्हायच्या. गाजरं ही पोट भरण्यासाठी त्यावेळेस माझ्या घरात वापरलं जायची. आणि आता मी बी सर गाजरं घेतो विकत, ती पोट साफ होण्यासाठी घेतो. हे दिवस मी पाहतो. फार अजब अजब अशा गोष्टी आहेत. सर्व पुरुष पुरस्कार्थी आणि विशेष म्हणजे निबंध स्पर्धेमध्ये ज्यांनी ज्यांनी सहभाग घेतला, ज्यांना पुरस्कार मिळाले, जे पुरस्कारापासून वंचित राहिले ते सुद्धा सर्वजण, या सर्वांना मी धन्यवाद देतो. आणि विशेष म्हणजे विशाल, तुझं हे जे कार्य आहे हे कार्याचं सुरुवातच अतिशय भव्य आहे. पुढे भविष्यात ही तुझी आरोही बहुउद्देशीय संस्था याचं वटवृक्षात रूपांतर झाल्याशिवाय राहणार नाही. हे सर्व सदस्य तुझ्या या संस्थेशी शंभर टक्के जोडलेले आहेत आणि तुला इथून पुढं त्यांचं नेहमी सहकार्य रा लाभेल आणि समाजाभिमुख कार्य करत राहा, एवढंच या ठिकाणी मी शुभेच्छा व्यक्त करतो. माझं लांबलेलं भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.